शिराळा नगरपंचायत निवडणुकीत माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली सतरा जागांपैकी अकरा उमेदवार विजयी झाले आहेत. शिराळा नगरपंचायत निवडणुकीत माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली सतरा पैकी अकरा जागेवर राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झाले आहेत. नगरपंचायतीवर राष्ट्रवादीचे बहुमत असून नगराध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचा होणार आहे. विजयी उमेदवारांनी अंबामातेचे दर्शन घेतले. यावेळी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रभाग क्रमांक सतराचे राष्ट्रवादीचे उमेदवार गौतम पोट्टे म्हणाले, राष्ट्रवादी पक्षातर्फे मानसिंग भाऊंच्या मार्फत मी पाहिलेली सर्व कामे पूर्ण करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
सर्व समाजाने बहुमताने निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. माझी तुम्हाला सर्वांना कामासाठी पूर्णपणे साथ राहील. ज्या काही कामं जी मी पाहिलेली आहेत आत्ता ती पूर्ण करण्याची पूर्ण क्षमतेने आणि पूर्ण ताकदीने मी करण्याचा प्रयत्न करेन. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत, मानसिंग भाऊंच्या मार्फत सर्व कामं करण्याचा प्रयत्न करेन.